नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. आलोक तोडकरने महाराष्ट्राचा आणि भारताचा मान अभिमानाने उंचवलाय. त्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर पुरुष व्हॉलीबॉल स्पर्धेत कांस्य पदक जिंकून महाराष्ट्राच्या क्रीडा इतिहासात नवा अध्याय लिहिलाय. हे करताना तो महाराष्ट्रातून ही कामगिरी करणारा पहिला व्हॉलीबॉलपटू ठरलाय. भारताने प्रतिनिधित्व करताना अकोलने अपार कौशल्य, प्रबळ निर्धार आणि उत्कृष्ट संघभावना याचं उत्तम उदाहरण घालून दिलंय. त्याच्या असामान्य योगदानामुळे भारताला या स्पर्धेत मानाचं तिसरं स्थान मिळवता आलं आणि यामुळे महाराष्ट्रासह संपूर्ण देशासाठी हा ऐतिहासिक क्षण ठरलाय. अलोकची ही कर्तृत्व गाथा महाराष्ट्रातील असंख्य युवकांसाठी प्रेरणास्त्रोत ठरत आहे. त्याच्या या यशामुळे तरुण खेळाडूंना मोठी स्वप्ने पाहण्यासाठी आणि ती साकार करण्यासाठी जिद्द आणि चिकाटीने प्रयत्न करण्याचा आत्मविश्वास मिळालाय. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय व्हॉलीबॉलची उभरती ताकद आणि क्षमता अलोकच्या या विजयामुळे अधोरेखित झाली आहे. या ऐतिहासिक यशामुळे अधिकाधिक भारतीय खेळाडूंना जागतिक स्पर्धांमध्ये प्रतिनिधित्व करण्याचा मार्ग खुला होतो आणि योग्य प्रशिक्षण, समर्थन आणि जिद्द याच्या जोरावर भारतीय खेळाडू जागतिक स्तरावर उत्तुंग भरारी घेऊ शकतात, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. ही कामगिरी महाराष्ट्रातील वाढत्या क्रीडा संस्कृतीचा आणि भारतातील दर्जेदार खेळाडू घडवण्याच्या बांधिलकीचा उत्तम प्रत्यय आहे. अलोक तोडकरचे नाव महाराष्ट्राच्या क्रीडा इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरलं गेलंय आणि त्याने भावी पिढीसाठी नवे मार्ग खुले केलेत. अलोकचे स्कूल गेम्स फेडरेशन ऑफ इंडियाचे सीईओ पार्थ दोशी, महाराष्ट्र व्हॉलीबॉल संघटनेचे अध्यक्ष श्री प्रतीक पाटील, सचिव श्री विरल शहा, प्राचार्य डॉक्टर स्वप्नील विधाते, श्री शिवाजी कोळी, उपाध्यक्ष भास्कर बुचडे, रेल्वे संघाचे प्रशिक्षक अमय कुलकर्णी आदी मान्यवरांनी अभिनंदन केलंय आणि शुभेच्छा दिल्यात. अलोकच्या यशामागे फाउंडेशनचे प्रशिक्षक डॉक्टर संतोष पवार, रोहित मालेगावकर, संदीप भोसले तसेच संस्थेचे आधारस्तंभ अप्पासाहेब रेणुसे आणि अमोल बुचडे यांचं मार्गदर्शन आणि प्रोत्साहन मोलाचं ठरलंय. PJ Marathi news चॅनलसाठी रिपोर्टर डेंगळे गौरव, पुणे. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.